अहिल्यानगर तालुका उपबाजार समितीच्या नेप्ती उपबाजार समितीला भानुदास कोतकर उपबाजार समिती असे देण्यात आलेल्या नावावरून सुरू झालेला वाद अखेर उच्च न्यायालयाच्या आदेशाने निर्णायक टप्प्यावर आलेला असून नियमबाह्य पद्धतीने दिले गेलेले नाव ठोस कालावधीत हटवण्याचे कारवाईचे स्पष्ट निर्देश उच्च न्यायालयाने प्रशासनास दिले आहेत. नेप्ती बाजार उपसमितीस दोन हजार चोवीसमध्ये एका कार्यक्रमात भानुदासजी एकनाथ कोतकर उपबाजार समिती असे नाव देण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनेक राजकीय नेत्यांची उपस्थिती होती. पण नामकरणाची प्रक्रिया ही कायदेशीर चौकटीत बसत नसल्याचा आक्षेप पुढे घेण्यात आला. अमोल येवले यांनी प्रशासकीय आदेश या प्रकरणामध्ये उपनिबंधक कार्यालयात याबाबत तक्रार दाखल करत नियमांचे उल्लंघन झाल्याचा मुद्दा उपस्थित केला. या तक्रारीनंतर प्रशासकीय विविध यंत्रणांनी हे नामकरण बेकायदेशीर ठरवत नाव रद्द करण्याचे आणि ते फलक हटवण्याचे आदेश देऊनही प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे प्रश्न अधिक गंभीर बनत चालला होता. त्यानंतर अमोल येवले यांनी प्रशासनाकडून कारवाईमध्ये दिरंगाई होत असल्यामुळे उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि हितेन वणेगावकर यांनी या प्रकरणाची दखल घेत नाव काढण्याच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे स्पष्ट निर्देश देत सहा आठवड्याच्या आत सर्व संबंधित फलक हटवून कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. उच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे नियमबाह्य नामकरणाविरोधात एक ठोक संदेश गेला असून प्रशासकीय निर्णय हे कायद्याच्या चौकटीत व्हावेत हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले असून पुढील सहा आठवड्यात या आदेशाची कशाप्रकारे अंमलबजावणी होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. असे नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत पार पडलेल्या असून अमोल येवले हे निवडणुकीत विजयी झाले आहेत. त्यामुळे या प्रकरणाकडे केवळ प्रशासकीय नव्हे तरी राजकीय घडामोडींच्या दृष्टीने लक्ष वेधले जात आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड, अहिल्यानगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A. दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.